महायुती की महाविकास आघाडी यांच्या भांडणात वंचितने स्ट्रॉंग फिल्डिंग लावली. अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा जिंकू, प्रकाश आंबेडकरांनी असा फॉर्म्युला तयार केला. त्यात मराठा मुस्लिम यांची भूमिका महत्वाची असेल. मनोज जरांगे यांना यातून सुटायचं असेल तर आंबेडकरांचा फॉर्म्युला काम करेल. पवारांच्या पुढचं डोकं प्रकाश आंबेडकर लावतात. निवडणुकांआधी काय घडणार हे सांगून दिलं. नेमकं घडलंय का? दरम्यान लोकसभा निवडणुका आता जवळ आल्यात. मार्च महिन्यात निवडणुका जाहीर होणार आहेत. या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांची धावपळ सुरू आहे. सर्वे केले जात आहेत. त्यातून महाविकास आघाडी की महायुती याचा दावा केला जात आहे. परंतु आता वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी दावा केलाय. राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागांवरती वंचित आघाडीचे उमेदवार विजयी होणार. त्यासाठी त्यांनी एक सूत्र सुद्धा सांगितलंय. प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय की मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील. आता पुन्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार येणार नाही याची दक्षता घ्या. राज्यात दंगली घडवण्याचा प्रयत्न होणार. नेत्यांना पळवायचं काम सुरू आहे. उद्या आघाडी होईल की नाही सांगता येत नाही, परंतु आघाडी व्हावी ही सर्वांचीच इच्छा आहे. मतदार ठरवेल उद्या सत्तेवर कोण बसणार. राज्यात आपले उमेदवार निवडून येण्यासाठी गणित पक्के करा. काही झाले तरी हे गणित सोडू नका. फुले, शाहू, आंबेडकर विचारांच्या प्रत्येक मतदारांनी पाच मतदार जोडले पाहिजे. ज्या दिवशी प्रत्येक जणाकडून हे काम होईल तेव्हा भाजपचे सरकार केंद्रात येणार नाही. ही पक्षाची नाही तर आपली स्वतःची निवडणूक असणार आहे. तुम्हाला वेगवेगळी कारणे देऊन सुद्धा बंदिस्त केलं जाईल. बंदिस्त राहायचं आहे का नाही याचा निर्णय लोकसभेत घ्यायचा आहे. सध्या मराठा विरुद्ध ओबीसी भांडणं लावण्यात येतात. वंचितने भूमिका घेतली आहे की ओबीसीचे ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळं हवं. मराठ्यांचं ताट वेगळं व्हावं यासाठी मनोज जरांगे लढतायत. त्यांना प्रेमाचा सल्ला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी यांना जर आंदोलन जिरवायचं नसेल तर त्यांना निवडणूक लढवण्याशिवाय पर्याय नाही. सध्या मुस्लिम समाज सुद्धा स्वतःची सुरक्षा राजकीय पक्षात शोधतोय. मुस्लिम समाजाला सांगतोय की राजकीय पक्ष तुम्हाला सुरक्षितता देणार नाही. वंचित सभेत मुस्लिम समाजाला सुरक्षितता मिळेल. ओबीसी आणि मुस्लिम झाले तर आपण दोन्हीही जर एक झाले तर आपण अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकू. मुस्लिम समाजाला आवाहन आहे, जिथे जिथे वंचित उमेदवार उभा असेल त्याला निवडून द्या. अशा शब्दामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागा कशा जिंकता येतील याचा फॉर्म्युला सांगितला. त्या पलीकडे जाऊन सुद्धा निवडणुका लागण्या अगोदर महाराष्ट्रात दंगली घडवल्या जातील याचे सुतोवाच सुद्धा आता प्रकाश आंबेडकरांनी केला. आणि तिसरा मुद्दा म्हणजे महत्वाचा, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सुरुवातीपासून प्रकाश आंबेडकर यांनी पाठिंबा दिलेला आहे. आताच्या घडीला मनोज जरांगे पाटील अडचणीत सापडलेत. मनोज जरांगे पाटलांच्या मागे आता एस आय टीची चौकशी लागलेली आहे. पवारांचं नाव समोर आलंय. राजेश टोपे विळख्यामध्ये अडकलेत. पण या सगळ्या गोष्टींचं सोल्युशन एकच आहे की मनोज जरांगे पाटलांनी आता रिंगणात यावं आणि निवडणूक लढावी असं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलंय. आता सर्वस्वी निर्णय हा मनोज जरांगे पाटलांचा असणार आहे. ओबीसी, मराठा प्लस मुस्लिम असे तीन वोट बँक जे आहेत ते प्रकाश आंबेडकर सेव्ह करू पाहतात. आणि जर तसं घडलं तर वंचित फॅक्टर पुन्हा दोन हजार चोवीसला महाविकास आघाडी प्लस महायुती दोन्हीलाही फटका देईल असं चित्र आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.